मग असा भाव नामदेवाचा झाला का? देव जेव माझ्या हाताने जेवला. मी का सांगतो, नामदेवाला पुन्हा गर्व झाला, माझा जीव माझ्या हाताने जेवतो, माझ्या हाताने दूध पितो, दूध पितो मोरे गोविंद लाला. फिरवावं, देवाला दूध प्यावं, जेवावं, अशा प्रकारचा भाव तयार झाला. त्याला भाव म्हणतात. म्हणजे आपला भाव विखुरलेला आहे, आपला तयारच होत नाही. का होत नाही? विखुरलेला भाव कोणा तयार होत नाही, असा आहे. म्हणून त्यांना नामदेवाचा भाव त्यावेळेला तयार झाला, त्यांना गर्व झाला. गर्व हरण करण्याकरिता म्हणून भगवंतानं सावतोबाला दर्शन द्यायचं ठरविलं आणि तिघजण आले. ज्ञान नाम देव हे आले. आल्यानंतर शिरले आणि शिरल्यावर सावतोबानं सांगितलं, ह्या भाजीतलं त्याच्यातलं त्याच्यातलं नाही, हा तिथे बाबा जागा नाही. अच्छा, ते चोर असं नाही, ज्ञान आहे, नाम आहे आणि मी देव आहे. मग दाखव. त्यावेळेला पितांबर दिसला कोणाला? ज्ञानाला आणि नामाला. आणि हृदये बंदीखाना केला, आत विठ्ठल कोंडिला. म्हणून नामा म्हणे त्यांचा जन्म सफल झाला, वंश उद्धरिला कबीराचा. असो. आज सावतोबा महाराजांची पुण्यतिथी 1295 मध्ये सावतोबा आहे आणि आपल्या धामाला प्राप्त झाले ती वेळ आज.